सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने नागरिकांसाठी छत्री वाटप धान्याच्या किट वाटप स्ज कोपन वाटप वह्या वाटप झाडे वाटप अनेक उपक्रम राबवण्यात आले होते यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे आमदार प्रशांत ठाकूर रामदास शेवाळे विनोद साबळे चारुशिला घरत सीताताई पाटील समीर कदम भरत जाधव देवीदास खेडेकर अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी विक्रांत दास दादा पाटील यांनी सांगितले एक आनंदाचा सा दिवस आपण सगळेजण साजरा करतोय आपण सगळेच जण या ठिकाणी उपस्थित झालोय आपले सन्माननीय नेते खऱ्या अर्थानं ज्यांनी सगळ्यांना प्रेम दिलं आणि जनतेसाठी काम करणारा एक कार्यकर्ता काय असतो कुठलीही अपेक्षा न बाळगता जनसेवा आणि नुसती जनसेवा नाही तर अहोरात्र दिवसाची रात्र, रात्र रात्रीचा दिवस करून रक्ताचं पाणी करून जनतेसाठी जनसेवा करणारा कार्यकर्ता काय असतो हा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याचं उत्तर असत सन्माननीय बाळासाहेब पाटील <प्राणी> चाळीस चाळीस वर्षाचा आयुष्यातला काळ हा संघर्षाचा काळ आपल्या सगळ्यांसाठी समाज समाजसेवा त्यांनी अर्पित केला भारतीय जनता पार्टीच अस्तित्व रायगड जिल्ह्यामध्ये फारच कमी असल्यापासून त्या ठिकाणी कमळ डिक कसं फुलेल माझ्या माता भगिनींची सेवा मी कसं करू शकेन भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत जे प्रत्येकाच्या विकास करण्याचा विचार आहे प्रत्येकाला ताकद देणं त्यांचे अश्रू पुसणं त्यांना काहीतरी भरीव मदत करणं हा विचार सन्माननीय दीनदयालजी उपाध्याय असतील अटल बिहारी वाजपेयी असतील लालकृष्णजी अडवाणी असतील तो विचार जनता पार्टीला दिला आणि तो विचार घेऊन रायगड जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब पाटील त्या ठिकाणी काम करत राहिले माहिती ताकद असेल सत्ता असेल की भरपूर काही गोष्टी घडत असतात आणि मग सत्ता असली की अनेक मोठे मोठे नेते आपण महाराष्ट्रात बघतो की या पक्षातून त्या पक्षात जाताना आपण बघतो काळाची गरज असते त्यामुळे अनेक जण तसं करतात पण संघर्षाचा काळ असून या रायगड जिल्ह्यामध्ये सत्ता येईल की नाही सत्ता यायची काही चिन्हही नसताना मोदीजींचा काळ तर दोन हजार चौदा ला सुरू झाला पण त्याच्या आधी कधीही सत्ता येईल असं वाटतही नसताना ज्या रायगड जिल्ह्यात संघर्ष करत त्या ठिकाणी फक्त सेवाभावाने काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब पाटील आहेत त्यामुळे अशा चाळीस चाळीस वर्षाचा संघर्ष चाळीस चाळीस वर्ष कुठल्याही पक्षाचा दुसऱ्या पक्षाचा विचार न करता माझ्या स्वार्थाचा विचार न करता म्हणजे माझं काय होईल मला कुठंतरी आमदार व्हायचंय मला कुठंतरी मंत्री व्हायचंय माझ्या परिवाराला काहीतरी मिळेल अशी आशा किंवा असा विचार सुद्धा मनात न येऊ देता मला जनतेसाठी काम करायचंय मला जनतेचा लागतो या समाजाचा काहीतरी देणं लागतो या भावनेसाठी काम करत राहील त्याचा परिणाम आज आपण बघतोय आदरणीय मोदीजी देशाचं नेतृत्व करतायत आदरणीय फडणवीस साहेब राज्याचं नेतृत्व करतायत आज भाजपचे एवढे आमदार खासदार त्या ठिकाणी आहेत आज पनवेल मध्ये कमळ मोठ्या प्रमाणावर फुललेलं आहे त्या ठिकाणी जर का चाळीस वर्षाचा संघर्ष केलाच नसता भाजपच्या माध्यमातून पनवेल मध्ये काही होऊ शकत नाही असा जर का विचार त्यांनी केला असता तर कदाचित मध्ये भारतीय जनता पार्टीला हे चांगले दिवस या येऊ शकले नसते त्यामुळे मेहनत केली संघर्ष केला आणि त्याच्यावरती आज हे सगळं काही चांगलं आजच्या या दिवशी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आपण प्रेम या आम्हाला दिलेला आहे मला या प्रभागामध्ये आपण त्या ठिकाणी संघर्षाची लढाई अवघड लढाई त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं आणि त्यामध्ये अवघड लढाईमध्ये सुद्धा आम्हाला नगरसेवक केलं आपल्या नगरसेवक त्यामुळे होऊ शकलो होऊ शकलो शहराचा त्यामुळे तुमचे आशीर्वाद हे कधी विसरता येणार नाहीत असे आपलं प्रेम यातून कधी आम्ही होऊच शकणार नाही असं हे प्रेम आहे आपण आदरणीय बाळासाहेब पाटील प्रेम दिलं मला ते प्रेम कायम माझ्या मागे उभं केलं माता भगिनींनी खास करून आशीर्वाद माझ्या मागे ठेवले ताकदीने ठेवले त्यामुळे मला या ठिकाणी कायमच यश मिळू शकलं शक्ड़। आपण शेवटी एक परिवार आहोत म्हणजे आपण बघतो की राजकीय नेत्याचा वाढदिवस असतो तो आजकाल कुठेतरी परिवाराबरोबर फिरायला जायचं ऑरेनला जायचं किंवा एखाद्या पिकनिक स्पॉटला जाऊन परिवारा बरोबर घालवायचे व्यतीत करायचे आनंद साजरा करायचा सा। असे अनेक नेते करताना आपण आजकाल बघतो पण बाळासाहेब पाटलांसारखेमत्व असं आहे की ते नेहमी सांगतात की हा समाज म्हणजे माझा परिवार आहे माझा परिवार काही चार लोकांचा परिवार नाही आहे या हजारो जनतेचा परिवार हा माझा परिवार आहे आणि त्यामुळे माझा वाढदिवस या परिवाराबरोबर साजरा झाला पाहिजे आमच्या माता कुठल्या वस्तू वाटप करू शकतो का काही छत्र्या वाटू शकतो का रिक्षा कालकांना कुठेतरी एन जी की कुपन मोफत देऊ शकतो का आम्ही काहींना धान्याचे किट वाटू शकतो का असे वेगवेगळे उपक्रम आम्ही जे कच्चे बच्चे आहेत त्यांना वयांचं वाटप करू शकतो का असे सामाजिक उपक्रम करण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या दिवशी केला सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम झाले कामोटे कळंबोली खारघर तळोजे अनेक भागातले सामाजिक उपक्रम साकारले गेले आणि आता संध्याकाळी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी हितचिंतकांना भेटण्यासाठी ते आपल्यामध्ये सहभागी झालेले आहेत उपलब्ध झालेले आहेत अधिक वेळ न घेता शिंदेजीना विनंती करतो की जे आपल्याला वाटप करायचं आहे त्याचे प्रातिनिधिक स्वरूपात पहिले पाच पाच नाव आपण घ्या आपण जे मान्यवर मंचावरती आहेत त्यांच्या हस्ते आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते ते वाटप करू आणि मग आदरणीय साहेब आतमध्ये परत ऑफिसमध्ये जाऊन सगळ्यांना भेटीकाठी घेतील तोपर्यंत आपण उर्वरित सगळ्यांचं जे काही सांगितलं असेल ते वाटप करू मंचावर उपस्थित कोकण म्हडाचे जे सभापती होते निश्चित आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये पर्वे विधानसभा असू दे किंवा रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी अतिशय मेहनतीने त्यांचं करिअर बनवलेलं आहे निश्चितच आपण पाहायला असेल तर त्यांचे चिरंजीवसुद्धा उपमहापौर आणि आता पक्षाचे सरचिव म्हणून काम करत आहे म्हणजे त्यांनी जे रोज रुजवलं होतं तर आता कुठेही फल आलेलं दिसतोय त्यांनासुद्धा आणखी भविष्यामध्ये आणखी मोठी संधी मिळावी आणि निश्चितच भविष्य त्यांना उज्ज्वल आहे ते ज्याप्रमाणे मेहनत करतात आणि संपूर्ण सर्व लोकांच्या सोबत घेऊन जातात आणि याचाच फायदा त्यांना होतोय आणि त्यांचा स्वभावही अतिशय प्रेमळ आहे प्रत्येक कार्यकर्त्याला अतिशय प्रेमाने जवळ घेऊन त्यांची विचारपूस करून असं कार्य करत म्हणून त्यांचा संपूर्ण याच्या पुढील राजकीय सामाजिक वाटचालीत मी मनोबरोबर शुभेच्छा देतो आणि आपण पाहिलं असेल की त्यांचा चेहरा हा अतिशय हसनमुख आहे म्हणजे त्यांचं वय आता मला माहीत आहे कधी चाळीस पंचाळीस असेल असंच वाटतंय ते कारण असल्यामुळे चेहरा त्याच्यामुळे त्यांचा वय पण लक्षात साहेबांना असे की त्यांना शंभरी त्यांनी गाठावी आणि अशीच त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांना निरोगी आयुष्य त्यांना मिळावं ईश्वरच्या पुढील वाटचाल शुभेच्छा देतो पुन्हा एकदा साहेबांना वाटत त्याच्या पुढे शुभेच्छा देतो जय महाराष्ट्र आपण पाहत असाल माझे बंधु दुर्य बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस नसून त्यांचा निष्ठेचा वाढदिवस आपण तीस पस्तीस वर्षाची कारकीर्द पाहिली तर भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथं रोवून राहण्याचं काम माननीय बाळासाहेब पटेल यांनी केलेलं आहे आणि आजचा हा वाढदिवस हा माहोल आपण जो पाहतोय त्यांच्या निष्ठेचा वाढदिवस असं मी म्हणतो आणि बघा वाढदिवस हा आपल्या आयुष्यातला एक वर्ष जरी कमी होत असेल परंतु कार्यकर्त्यांच्या विचारावर चालना कार्यकर्त्यांच्या विचारांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण वाढदिवस करत आणि बाळासाहेब पाटील हे वेगळं सांगायचं कारण नाहीये सामाजिक क्षेत्रात ना त्यांचं नाव झालेलं आहे राजकीय किरकिर्ती त्याला जोड लागते हा जरी विषय असेल पण त्यांचं वलय जर पाहिलं तर सामाजिक जीवनात आपल्या सुख दुःखामध्ये सर्व आपल्या जाती धर्मातील लोकांना संधी घेऊन जाण्याचं काम माननीय बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे मी ऐक मला प्रार्थना करत त्यांच्यातून हे जे काम चाललंय हे काम असंच त्यांच्या कारकीर्दीत चालत राहावं आणि मी माझ्या वतीनं माझ्या शिवसेना जिल्हा पार्टीच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आई जगदंबीला प्रार्थना करतो की माझे सहकारी माझे बंधू तुल्य माझ्या सोबत असलेले सर्व मंडळी आणि हे असत हसत दुकान राहावं अशी मी शुभेच्छा हो। देतो धन्यवाद जय हिंद जय विचार कोकण माडाचे माझे सभापती आणि या जिल्ह्याचे माझे जिल्हाध्यक्ष प्रदेश कार्यकारिणीवरती वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या आमचे नेते सन्मान्य ने बाळासाहेब जी यांचा आज वाढदिवस आहे वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून तो साजरा होतोय सर्वांच्या बाळासाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो गेल्या या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये बाळासाहेबांच्या या जिल्ह्यामधल्या सर्व जडणघडणीमध्ये एक खूप महत्वाचा मोलाचा वाटा आहे या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला उभी करण्याच्यासाठी त्यांनी अनंत कष्ट उपसलेले आहेत आणि आज भारतीय जनता पार्टी ही या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला मजबूत झालेली पाहायला मिळते त्याच्या पाठीमागं त्यांच्या आणि त्यांच्या त्यांनी जोडलेल्या सहकार्यांचे सर्व परिश्रम आहे मी या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आज त्यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा मत मावळ मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी ताकदवान होत चाललेली आहे या नुकत्याच झालेल्या आ, या ज्या लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघ असू द्या रायगड लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा रत्नागिरी सिंधुग मतदारसंघ असू द्या तिन्ही ठिकाणी त्यांना जबाबदारी दिली होती तिन्ही तर, ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मंडळापर्यंत प्रवास करत प्रत्येक ठिकाणी महत्वाच्या सभांचं नियोजन करत त्यांनी पक्षाला आणि महायुतीला विजय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीनं त्यांना या पुढच्या कालावधीमध्ये पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळत राहोत आणि ने त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम होत अशा माझ्या त्यांना मनपूरक शुभेच्छा